इकडे Nagpur लोकसभा मतदारसंघासाठी पोलिंग पार्टी आवश्यक साहित्य घेऊन मतदान केंद्रावरती रवाना होत आहेत. Nagpur लोकसभा मतदारसंघामध्ये 2105 मतदान केंद्र असून या मतदान केंद्रांमध्ये सहा अधिकारी आणि कर्मचारी याप्रमाणे पोलिंग पार्टीज आवश्यक साहित्य घेऊन रवाना होत आहेत. ईव्हीएम आणि बॅलेट युनिट यासह मतदान केंद्रावरती लागणारे छोटे छोटे साहित्य सुद्धा या पोलीस पार्टीजला देत आहेत. आढावा घेतलाय रजत वशिष्ठ यांनी.
Nagpur लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरळीत घेण्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे आणि आज अखेरच्या टप्प्यामध्ये ज्या 2105 मतदान केंद्र Nagpur लोकसभा मतदारसंघात आहे त्याच्यासाठी पोलिंग पार्टीज म्हणजे निवडणूक घेण्यासाठीचे जे काही कर्मचारी मतदान केंद्रावर जातील त्यांना सर्व साहित्य जो आहे तो दिला जात आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने EVM machine, EVM मशीनसोबतचा ballot unit आणि कंट्रोल युनिट जो आहे तो कर्मचाऱ्यांना दिला जात आहे आणि इथून सर्व साहित्य घेऊन जे कर्मचारी आहेत ते पथक आहेत ते आज विविध मतदान केंद्रामध्ये रवाना होणार आहे. या बॅगमध्ये तुम्ही पाहू शकता अत्यंत छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये विभेदक चिन्ह असेल, पितळी शील असेल, रबरी शिक्का असेल, मॉक पोलचं साहित्य असेल, फेविकॉल असेल, विविध प्रकारचे जे दोरे असतात ते आवश्यक असतात, मशीन सील करण्यासाठी जे काही पेपर्स लागतात ते असतात. अशा पद्धतीचा जो छोटा छोटा साहित्य आहे तोही मतदान केंद्रावर द्यावा लागतं. पेन्सिल, पेन, रबर अशी स्टेशनरी सुद्धा द्यावी लागते आणि त्यामुळे प्रशासनाने अशा पद्धतीने प्रत्येक मतदान केंद्रासाठीचा जो साहित्य आहे तो वेगवेगळा काढून ठेवलेला आहे. मतदानाची प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असते आणि त्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये हा साहित्य जो आहे तो पोलिंग पार्टीला देणं एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि तोच टप्पा आज पार पाडला जात आहे. कॅमेरामॅन अतुल हिडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.